नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये अपंगाच्या जीवनावश्यक प्रमुख मागण्या मान्य होऊनही हिंगोली जिल्हाधिकारी महोदय साहेबांनी आदेश देऊनही हिंगोली जिल्ह्यामध्ये अंमलबजावणी होत नसल्याने परत एकदा अपंग व्यक्तींना न्याय मिळवून देण्यासाठी हिंगोली जिल्ह्याच्या वतीने अपंग आयुक्त कार्यालय पुणे इथं आमरण साखळी उपोषण करण्यात आले आहे. त्या उपोषणाच्या अनुषंगाने अपंग आयुक्त श्री पुरी साहेब यांनी त्यांच्या स्वतःच्या कार्यालयात बैठकीचे आयोजन करून उपोषणस्थळी असलेल्या उपोषणकर्ते श्री रंगनाथ मुळके, हिंगोली जिल्हा अध्यक्ष व मराठवाडा विभागीय प्रमुख श्री ॲडव्होकेट विजय राऊत साहेब, संपर्क प्रमुख श्री विजय घोडेकर, सेनगाव तालुका अध्यक्ष संतपराव लोणकर, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री प्रदीप कामटे, हिंगोली शहराध्यक्ष वंदना पावडे, तालुका महिला अध्यक्ष सुमित्रा राठोड, लखन चव्हाण, नाना काळे, वंदना परेसकर, तुळसा मस्के, गोपाळ सोनटक्के, सतीश लांबाळे, संगीता मस्के, रामेश्वर पारसकर, नागनाथ स्वामी, नसीमा शेख, शिवाजी मस्के, संदीप शेख, अपंग सेवक यांच्या समक्ष बैठकीचे आयोजन करून अपंग कार्यालयाचे आयुक्त माननीय श्री प्रवीण पुरी साहेब यांनी अपंगाच्या प्रमुख मागण्या मान्य करून हिंगोली जिल्हा अधिकारी यांनी मागण्याची अंमलबजावणी करून अहवाल सादर करावा. यांची अंमलबजावणी न केल्यास अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई करून त्या त्या अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करावे, असे पत्र आयुक्त साहेबांनी दिलेले आहे. अपंग आयुक्तालय पुणे माननीय श्री पुरी साहेब यांनी आपले पत्र मान्य केलेले आहे. तरी आपण ते पत्र पुढील प्रमाणे आहे. प्रति जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली. विषय त्यांचा हिंगोली जिल्ह्यातील दिव्यांगांच्या जीवनावश्यक प्रमुख मागण्या मान्य होत नसल्याबाबत आणि संदर्भ रंगनाथ गंगाराम मुटकुळे, हिंगोली जिल्हाध्यक्ष, दिव्यांग भव्य क्रांती संघटना यांचे निवेदन दिनांक 5/2/24, प्राप्त दिनांक 14/2/24. विजय ज्ञानबा राऊत व इतर. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की अर्जदार यांनी दिव्यांगांच्या जीवनावश्यक प्रमुख मागण्या आंदोलन करून देखील अर्जदार यांच्या मागण्या एक वर्ष पूर्ण होऊनही मान्य होत नसल्यामुळे पुनश्च आपल्या कार्यालयासमोर साखळी उपोषण करण्यात आले होते. तथापि उद्यापदी हिंगोली जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना शासकीय योजनेपासून वंचित राहावे लागत असल्यामुळे अर्जदार संघटनेने न्याय मिळण्यासाठी निवेदन दिले आहे. तरी अर्जदार संघटनेच्या संदर्भात निर्देशन खालील मागण्या केलेल्या आहे. जे रंगनाथ गंगाराम मुळकुटे साहेब आहेत, त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासमोर आपल्या प्रमुख मागण्या ज्या दिव्यांगाविषयी आहे, दिव्यांगांना आवश्यक ज्या मागण्या आहेत, एक आहे दिव्यांग एक दिनांक 24/8/2022 रोजी केलेल्या आंदोलनातील सर्व प्रमुख मागण्या मान्य करून दिलेल्या निर्देशवर आतापर्यंत अंमलबजावणी केली आहे, त्यामुळे कायदेशीर कारवाई करून न्याय मिळावा. जे आपण 24/8/2022ला आपण निवेदन दिलं होतं, आंदोलन केलं होतं, त्यामधून आपल्या प्रमुख मागण्या आपल्या मान्य केलेल्या आहे व त्यावर अंमलबजावणी पण होत आहे. दिनांक 29/9/2023 दिव्यांग जीवनावश्यक प्रमुख मागण्या संदर्भात केलेले आमरण साखळी उपोषण संदर्भात सर्व प्रमुख मागण्या न्याय करून जिल्हाधिकारी महोदय लेखी निर्देश देऊनही आतापर्यंत संबंधित अधिकाऱ्यांनी कायदेशीर अंमलबजावणी केलेली नाही, त्यामुळे कायदेशीर कारवाई करून न्याय द्यावा. जे आपण डबल त्यांना निवेदन दिलं होतं 29/9/2023 या तारखेला त्यांना दिलं होतं, त्या निवेदनामधील महोदय जिल्हाधिकारी यांच्या संबंधित अधिकारी साहेबांनी ते अपंगाविषयी अंमलबजावणी कोणची केली नाही. दिनांक 1/12/2023 रोजी रुग्णालय हिंगोली येथे दिव्यांगांची होत असलेली हेळसांड थांबवण्यासाठी आमरण उपोषण करण्यात आले होते. या संदर्भात सिव्हिल सर्जन श्री तडसड यांनी मीटिंगमध्ये कुठलेही निर्णय न घेतल्यामुळे संबंधित अधिकाऱ्यावर यांच्यावर कायदेशीर विचारपूर्वक कारवाई व्हावी. 4. हिंगोली जिल्ह्यातील बोगस दिव्यांग आढळून येत आहे. त्या दिव्यांग व्यक्तींना प्रमाणपत्र आढळून आल्यास दिव्यांग प्रमाणपत्र रद्द करावे. हिंगोली जिल्ह्यात बोगस दिव्यांग लोक आहे. मी पण बघितले आहे की ते परीक्षेसाठी कोणचे सरकारी जॉब करण्यासाठी लोक बिनफुकट अपंग प्रमाणपत्र काढ खूप आहे. 5. एका डोळ्याचे प्रमाणपत्र हे 30% दिले जात आहे. यामध्ये थोडा फेरबदल करून 40% देण्यात यावा. एका डोळ्याचा अपंग असले तर 50% मिनिमम हे करण्यात यावे, पण इथे 30% देत आहेत. तर मग काय आहे? काहीच नाही आहे.
6. दिव्यांग व्यक्तींना कुठलाही व्यवसाय नसल्यामुळे जीवन जगणे खूप कठीण जात आहे, त्यामुळे दिव्यांगांचा मानधन 3000 रुपये करण्यात यावे. माननीय आमदार बच्चू कडू यांनी प्रस्ताव हा मीटिंगमध्ये सादर केलेला आहे. आता बघूया समोर काय होते. 7. हिंगोली जिल्ह्यातील दिव्यांगांची निगडीत असणारे सर्व अधिकारी यांनी एक आढावा बैठक प्रत्येक महिन्यात 1 तारखेला 2 तास वेळ काढून दिव्यांगांच्या अडचणी समजून घ्याव्या व शासकीय योजनेची माहिती द्यावी. जे आपले दिव्यांग बांधव आहेत त्यांच्यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी महिन्यातला 2 तास वेळ काढा आणि सर्व अपंग बांधवांना ज्या ज्या शासकीय स्कीम आहे त्या पूर्ण समजून सांगावे. अंध व्यक्तीस एक डोळा प्रमाणपत्र 30% देण्यात यावे अशी परिपत्रकमध्ये उल्लेख आहे. या परिपत्रकामध्ये थोडासा बदल करून 40% करण्यात यावा, ही गोष्ट चांगली आहे. महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग व्यक्तींना विनाअट घरकुल देण्यात यावे, हे पण चांगलं आहे. दिव्यांग शासन निर्णयामुळे राशन कार्ड हे अंत्योदय योजनेमध्ये समाविष्ट करून स्वतंत्र राशन कार्ड देण्यात यावे, हे पण चांगलं आहे. दिव्यांग विधवा, निराधार, वयोवृद्ध या सर्व व्यक्तींना प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला पगाराचं मानधन देण्यात यावं. ह्या विषयावर खूप चांगला विषय आहे, कारण की आमदार, खासदार यांची पगार व्यवस्थित 1 तारखेला किंवा 2 तारखेलाच होते, पण दिव्यांगांची पगार कधी होते, कोणत्या महिन्यात होते, कोणत्या महिन्यात नाही होत, कोणत्या तारखेला येते, काय येते, आपल्याला काहीच माहीत नसते. हा विषय एकदम चांगलेला आहे. दिव्यांग व्यवसाय करण्यासाठी 200 स्क्वेअर फूट स्टॉल ग्रामीण व शहरी भागात उपलब्ध करून देण्यात यावा, हे पण निर्णय चांगला आहे त्यांचा. दिव्यांग विद्यार्थी शालेय शिक्षण वाटप करण्यात यावी, म्हणजे जो दिव्यांग व्यक्ती आहे त्याला स्कॉलरशिप वेळेवर वाटप करण्यात यावी. नगरपंचायत, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत कार्यालय यामधला राखीव 5% निधी हा 3 डिसेंबर दिव्यांग दिनी अथवा अगोदर सर्वांनी वाटप करावा. हा पण एक मुद्दा चांगला आहे, कारण की आपला निधी जो असते 5% निधी तो 3 तारखेला वाटप करावा, जागतिक अपंग दिवस आहे त्या दिवशी. 15. हिंगोली जिल्ह्यातील बरेच दिव्यांग व्यक्तींना दिव्यांग तो प्रमाणपत्र देण्यात येत नसून तपासणी बरोबर होत नाही, त्या व्यक्तीची पूर्ण तपासणी करून योग्य ती टक्केवारी देण्यात यावी. काही डॉक्टर असे पण आहे की ते योग्य तपासणी करत नसल्यामुळे अपंगांना कमी पर्सेंटेज मिळते, जास्त मिळत नाही. म्हणून डॉक्टरांनी पूर्ण तपासणी करून या तपासणीमध्ये चांगला सहयोग द्यावा अशी मुटकुळे साहेबांची यांनी असे निवेदन तिथे दिलेले आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये दिव्यांग प्रमाणपत्र करण्यासाठी ऑनलाईन प्रक्रिया करण्यासाठी दिव्यांगांची लूट होत आहे, त्यासाठी ऑनलाईन प्रक्रिया शासकीय रुग्णालयामध्ये चालू करावी. जे आपण दिव्यांगांचे फॉर्म ऑनलाईन भरतो त्यासाठी काही काही लोक 200-300 रुपये चार्ज करतात, पण ते 200-300 रुपये चार्ज न करता आपले दिव्यांग जे शासकीय रुग्णालय त्यामध्ये चालू करण्यात यावे. 17. नगर परिषद, जिल्हा परिषद, तहसील कार्यालय, पंचायत समिती, बस स्टँड, सरकारी दवाखाना व करण्यासाठी महानगरपालिकेचे ठिकाण आणि शासकीय इमारत परिसरात दिव्यांग व्यक्तींना व्यवसाय करण्यासाठी 200 स्क्वेअर फूट जागा उपलब्ध करून द्यावी. हा पण मुद्दा चांगला आहे. आपल्याला दिव्यांग व्यक्तीला कोणता पण व्यवसाय असला, बस स्टँड, तहसील कार्यालय, सरकारी दवाखाना, स्टँड, महानगरपालिका याच्यामध्ये आपल्याला 200 फूट दिव्यांगासाठी जागा देण्यात यावी, असं पण त्यांचं एक म्हणणं आहे. हिंगोली जिल्ह्यामधील दिव्यांग व्यक्ती लग्न विवाह झाले 50,000 रुपयांचे अनुदान दिले जात आहे, परंतु दिव्यांग वर वधू हे दोन्ही दिव्यांग असल्यास अनुदान दिले जात नाही. तर या व्यक्तींना सुद्धा अनुदान देण्यात यावे. दोघे पण दिव्यांग व्यक्ती असले पण त्यांना अनुदान मिळत नाही, पण त्यांना पण अनुदान मिळावं अशी मुटकुळे साहेबांची खूप मोठी विचारधारा. बघा, मुटकुळे साहेबांची खूप मोठी विचारधारा आहे त्यांची. दिव्यांग व्यक्तीची घरपट्टी, नळपट्टी, पाणीपट्टी, लाईट बिल माफ करून मोफत देण्यात यावे. मुटकुळे साहेब दिव्यांगाबद्दल इतके काही विचार करतात की खूपच बारीकीने त्यांनी विचार केलेला आहे. ज्या दिव्यांग व्यक्तीकडे थोडीशी शेतजमीन आहे व तो जर त्यांची जमीन शासकीय तलाव त्यांच्या सहाय्याने पाणी घेऊन भिजवत आहे, तर त्यांचे शेततलाव पाणीपट्टी माफ करून फी देण्यात यावी. जे कॅनलचं राहते त्या शेततळ्यामध्ये आपण पाणी देतो त्याला पूर्ण माफ करून द्यावे. 21. दिव्यांग व्यक्तीकरिता दिलेला 5% आरक्षण प्रत्येक क्षेत्रात योग्यरित्या राबवण्यात यावे, नसल्यामुळे ते योग्यरित्या राबवण्यात यावे. जे दिव्यांगांना 5% आरक्षण आहे त्यांना आपण आरक्षण पूर्णपणे आणि योग्य रीतीने वापरण्यात यावे, असे पण त्यांचे म्हणणे आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये दिव्यांग पुनर्वसन केंद्र यांची इमारत बांधकाम अंतिम टप्प्यात आहे. सदरीकरण पुनर्वसन केंद्रामध्ये दिव्यांगांचे सर्व कामकाज व्हावे, जेणेकरून दिव्यांग वेडसार होणार नाही. तसेच कर्णबधीर, बेरा, ओबी व इतर तपासण्या केंद्रात चालू करण्यात यावे. सद्यस्थितीला या तपासणीसाठी मुंबई व अंबाजोगाई या ठिकाणी जावे लागते. तसेच अकोला पॅटर्ननुसार हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा दिव्यांगांचे लवकरात लवकर सर्वेक्षण व्हावे. 23. कर्णबधीर व अंध व्यक्तींची रेल्वे पासमध्ये 100% अट काढून 40% पासून ठेवण्यात यावी. दिव्यांग MPSC सरळ सेवा व इतर शासनाच्या भरतीमध्ये अजावची लुटत असलेली फीची अट काढून त्यांना करिअर घडवण्याची संधी देण्यात यावी. हा मुद्दा त्यांनी खूप सुंदर मांडलेला. यांच्यासाठी फी माफ करून द्यावी असे त्यांना वाटत आहे. 25. शासनाच्या दिव्यांगांची लुटमार थांबवण्यासाठी दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या कायद्याची परिपत्रकानुसार तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळात बसेसमध्ये जशा प्रकारे UDID card ग्राह्य धरले जाते, त्याचप्रमाणे रेल्वे खात्यामध्ये देखील ग्राह्य धरण्यात जावे. जसे आपल्याला दिव्यांग बांधवांना STमध्ये UDID card आपलं ग्राह्य धरले जाते, तसंच आपल्याला रेल्वेमध्ये पण ग्राह्य धरण्यात यावे. त्या ठिकाणी दिव्यांग व्यक्तीकडे राहण्याची कुठली जागा नाही, त्या दिव्यांग व्यक्तींना शासनाकडून जागा उपलब्ध करून द्यावे किंवा जागेचा घेवाण देण्यासाठी 2 लाख रुपये एवढे मानधन द्यावे. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे दिव्यांग व्यक्तींना पूर्ण मार्गदर्शन करण्यासाठी प्रत्येक 2 महिन्यात मीटिंगची आयोजन करून दिव्यांग संदर्भित निगडीत संदर्भात अधिकाऱ्यांनी बोलून व सर्व विविध संघटना पत्रव्यवहार करून बोलून शासकीय योजनेची जागा करावी. तरी प्रस्तुत मागण्यावर निर्णय घेण्यास आपण सक्षम प्राधिकारी असलेले दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 80B मध्ये प्राप्त अधिकारान्वये सदरचे प्रकरण आपल्या कार्यालयाकडे वर्ग करण्यात येत आहे. तरी अर्जदार यांच्या माध्यमातून अनुशासन नियमाप्रमाणे प्राधान्याचे कारवाई करण्यात यावी. तसेच केलेल्या कारवाईबाबत अर्जदार व संघटनेने अवगत करण्यात यावे. तसेच केलेल्या कारवाईचा अहवाल न्यायाधिकारास 3 महिन्यात आत सादर करण्यात यावा. प्रवीण भुरी भापरसे, सक्षम न्यायाधिकारी तथा आयुक्त, दिव्यांग कल्याण आयुक्त, महाराष्ट्र राज्य. प्रत दिलेली आहे रंगनाथ गंगाराम मुळकुळे, हिंगोली शहराध्यक्ष, दिव्यांग भव्य क्रांती संघटना, मुक्काम उमरा, पोस्ट जावळा, तालुका जिल्हा हिंगोली. ॲड विजय ज्ञानबा राऊत व दिव्यांग बांधव, हिंगोली जिल्हा पद अधिकारी. चला तर मग मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.